तुम्ही ह्या चुका केल्या नाहीत तर तुमचे पैसे कुठंच अडकत नाहीत. तर त्या कुठल्या चुका आणि त्याच्यावरचे उपाय पण तुम्हाला सांगतोय. आता पण खूप साऱ्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचे पैसे आलेले नाहीत. चला तर आपण त्याची कारणे बघूयात आणि उपाय पण बघूयात. आणि जर तुम्हाला पैसे आलेले असतील तरी पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुम्हाला भविष्यात कुठलीच अडचण येणार नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी काही अशा चुका सांगतोय जे नव्वद टक्के शेतकरी करतात, ज्यांच्यामुळे सरकारी पैसे येत नाहीत, हप्ते अडकतात, नुकसान भरपाई मिळत नाही किंवा पीक विमा मिळत नाही. आणि ज्यांचे पैसे अडकले असतील किंवा त्यांना मिळाले नसेल अशांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर पहिली चूक म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे. आताच्या वेळेला सर्व पैसे हे डीबीटीद्वारे येतात, म्हणजेच आधार सीडिंगद्वारे येतात. हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आधार लिंक केलेलं नसेल तर लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. बँकेमध्ये जाऊन तुम्ही आधार लिंक करू शकता किंवा सेतू केंद्र किंवा स्वतः तुम्ही you I D I एच्या साईटवरती आधार सीडिंग करू शकता. त्याच्यासाठी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे खूप गरजेचे आहे. दुसरी चूक म्हणजे के वाय सी अपूर्ण असणे. खूप शेतकऱ्यांचे बँक अकाउंट हे इनॅक्टिव्ह असतात, ज्यांची के वाय सी ही केलेली नसते, ज्याच्यामुळे त्यांचे पैसे अटकतात. जर तुम्ही के वाय सी केलेली नसेल ना तर लवकरात लवकर के वाय सी करून घ्या आणि व्हिडिओला आपण लाईक करून घ्या. तिसरी चूक म्हणजे ई पीक पाहणी न करणे किंवा चुकीची करणे. जर तुम्ही ई पीक पाहणी ही केली नाही किंवा चुकीची केली तर तुम्हाला खूप ठिकाणी अडचण येतो, विमा मिळवण्यात अडचण येते, अतिवृष्टीचे पैसे मिळवण्यात अडचण येते, अनुदान मिळण्यास अडचण येते. अशा खूप साऱ्या अडचणी तुम्हाला येतात. त्यामुळे नीट ई पीक पाहणी करा. आणि जर माहिती नसेल कशी करायची तर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला एंडिंगला दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर चौथी चूक म्हणजे शेतकरी ओळखपत्र नसणे. शेतकरी ओळखपत्र म्हणजे farmer I D. Farmer I D काढलेली नसेल त्यांना डीबीटीद्वारे पैसे मिळाले नाहीत, अनुदानाचे जे पैसे आहेत हे त्यांना मिळाले नाहीत. आता कुठल्या पण शेतीविषयक योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर I D शिवाय तुम्हाला कुठल्याही योजनेमध्ये भाग घेता येणार नाही. जर तुम्ही फार्मर I D काढलेली नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या. फार्मर I D हे तुम्ही सी एस सी केंद्रावर जाऊन काढू शकता. आणि जर तुम्हाला विम्याचे पैसे येत नसतील तर काय करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला मी सांगितलेले उपाय करायचे. हे सर्व तुमचं योग्य असेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळतील. तर आधी तुम्ही व्हिडिओला लाईक करा. आणि विमा मिळवण्यासाठी पिकाचे नुकसान झाल्याची तक्रार करणे खूप गरजेचे आहे. ज्या ज्या टाईमला तुमचे नुकसान होतं त्या त्या टाईमला तक्रार करणे हे खूप गरजेचे आहे. तक्रार केली नाही तर तुम्हाला विमा मिळणार नाही, कारण सरकारला माहितीच पडत नाही की तुमच्या पिकाचे नुकसान झालेले आहे. वेळोवेळी तक्रार केली तर सरकारला माहिती पडतो, त्यामुळे तुम्हाला पीक विमा मिळण्यास मदत होते. आणि जर तुम्हाला आता अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत तर काय करायचं, तर तुम्हाला आता तहसीलमधून व्ही के नंबर आणायचा, म्हणजे विशिष्ट क्रमांक नंबर आणायचा आणि त्याची के वाय सी करायची आहे. के वाय सी केल्याच्या नंतर सात ते आठ दिवसात तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे हे मिळून जातात. आणि पुढच्या वेळी कुठलीच अडचण यायला नको म्हणून मी सांगितलेले उपाय आहेत हे तुम्हाला करायचे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. आणि अजून आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे हे खूप गरजेचे आहे. हे अतिवृष्टी किंवा पीक विम्याचे पैसे येणे याच्याबाबत नाहीये, त्याच्याशी त्याचा काही संबंध नाहीये, परंतु आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे हे खूप गरजेचे आहे. आत्ताच्या काळात आधार कार्डचं कुठलंही काम हे आधार कार्डच्या ओ टी पी वरूनच केलं जातं, तर त्यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे खूप गरजेचे आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्यांचे पैसे अडकले आहेत त्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.